श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. शनिवारी म्हणजेच येत्या 7 सप्टेंबरला आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीची वाट ही प्रत्येक घरामध्ये बघितली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या बाप्पांचं आगमन हे आपल्या सर्वांच्या घरामध्ये करत असतो. त्यांचं विधिवत पूजन करून आपण त्यांची आपल्या घरामध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत सेवा करत असतो. तर उद्या गणेश चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता गणेश चतुर्दशी हा जो दिवस असतो तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या बाप्पांना आणण्याची संपूर्ण तयारी करून घ्यायची आहे. आता तुम्ही ज्यावेळेस बाप्पांना आणणार आहात ना, तर जो व्यक्ती बाप्पांना आणायला गेलेला आहे तर तो घरी आल्यानंतर सर्वात प्रथम त्याच्या पायावरती पाणी टाकायचं, गणपती बाप्पांवरनं भाकर तुकडा तुम्हाला ओवाळून टाकायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना घरामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यांची प्राणप्रतिष्ठा करून तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ही स्थानापन्न करायची आहे. अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला शनिवारी गणेश चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता गणेश चतुर्दशीच्या दिवशी मुहूर्त बघण्याची अजिबात गरज नसते, कारण तो दिवसच एक अतिशय शुभ दिवस असतो, शुभ मुहूर्त असतो तो. त्या दिवसामध्ये तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही गणपती बाप्पांची स्थापना करू शकता तुमच्या वेळेनुसार. पण जर तुम्हाला वाटतंय की नाही आपल्याला मुहूर्तामध्येच गणपती बाप्पा बसवायचे आहे, तर मग सकाळी 11:30 वाजल्यापासनं ते दुपारी 2 वाजेपर्यंत तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना या शुभ मुहूर्तामध्ये करू शकता. हा अभिजित मुहूर्त आहे. या मुहूर्तात जर तुम्ही स्थापना केली तरीही चालेल. या मुहूर्तात शक्य नाही आहे तर तुम्हाला जमेल त्या टायमिंगमध्ये करा, कारण हा दिवस अतिशय शुभ असतो. या दिवसात तुम्ही कधीही बाप्पांची स्थापना करू शकता. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवा आणि नकारात्मकता संपेल याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आता आपल्याला हा जो उपाय आहे करायचा आहे तर तो कशासाठी, तर बघा प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे पैसा यावा, तो पैसा टिकून राहावा आणि त्याचबरोबर तो अखंडही माझ्याकडे राहावा. माता लक्ष्मींनी सदैव माझ्यावरती कृपा करावी, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. हा उपाय तुम्ही कुठे करायचा आहे तर तुम्ही तुमच्या देवघरात करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये जिथे आपल्या घरामध्ये तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे तर तिथेही करू शकतात, काहीही अडचण नाही. आता हा उपाय करत असताना घरामध्ये त्यावेळेस सुतक, पिरड्स, विटाळ वगैरे नसावं हे गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर उपाय तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, तुमची इच्छा. कारण हा दिवस मी सांगितल्याप्रमाणे अतिशय शुभ आहे. ह्या दिवसामध्ये तुम्ही कोणतेही उपाय कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. 1 रुपयाचं नाणं घ्या, 2 रुपयाचं घ्या, कोणतंही घेतलं तरीही चालेल. त्याच्यानंतर हे नाणं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजलाने धुवा किंवा मग साध्या पाण्याने सुद्धा धुवू शकता. स्वच्छ धुवून घेतलं की त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे किंवा गणपती बाप्पांसमोर एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या नाण्यावरती हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला मी आता हा जो मंत्र तुम्हाला सांगत आहे या मंत्राचं तुम्हाला 108 वेळेस पठण करायचं आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या संपून जाऊ दे, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळू दे, माझ्याकडे जो पैसा येतो तो पैसा स्थिर राहू दे, अखंड राहू दे आणि त्याचबरोबर मी जे काही काम करते तर त्यामध्ये मला यश मिळू दे, अशा पद्धतीची आपल्याला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर ते तुम्हाला सांगितलं, तर त्याच पद्धतीने आता मंत्र कोणता म्हणायचा आहे ते बघा. सिद्धलक्ष्मी मनोहर प्रियाय नमः, सिद्धलक्ष्मी मनोहर प्रियाय नमः हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला 108 वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते एखाद्या लाल कलरच्या कपड्यात बांधायचं आणि गणपती बाप्पांच्या चरणावरती तुम्हाला तिथे ठेवून द्यायचं आहे. तर ते तुम्ही एक 5 मिनटं 10 मिनटं दिवसभर ठेवू शकता, काही अडचण नाही. नंतर ते नाणं तुम्हाला उचलायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा घरातला जो कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री असते तर तिच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर करून बघा, नक्कीच फायदा होईल. फक्त मनामध्ये एक किंतु परंतु अजिबात येऊन देऊ नका की आता मी हा उपाय केला आहे मग याचा मला फायदा कधी होईल किंवा याचे रिझल्ट मला कधी दिसतील, असं मनामध्ये किंतु परंतु येऊन देऊ नका. नक्कीच त्याचा फायदा हा आपल्याला होईल. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे अजून एक उपाय तुम्ही करू शकता, तर तो कशासाठी, तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरातले जे काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या दूर व्हाव्यात, यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि ह्या लवंगा आपल्याला गणेश चतुर्दशीच्या दिवशी आपल्या दरवाजावरनं ओवाळायच्या आहेत. 5 वेळेस ओवाळायच्या आणि त्या तुम्हाला कापूरसोबत जाळून टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने हे 2 साधे आणि सोपे उपाय आहेत. यापैकी तुम्हाला जमेल तो उपाय तुमच्या अडचणीनुसार तुम्ही करू शकता, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल.
झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.